महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मुंबईतील carriermedia इंडियाला दणका देण्यात आलाय. कॉल सेंटरमध्ये मराठी भाषा नसल्यानं हा दणका देण्यात आलाय. तर मनसेच्या दणक्यानंतर कॉल सेंटरचा माफीनामा सुद्धा आता समोर आलाय. मराठी भाषेचा वापर करणार असं माफीनाम्यामध्ये नमूद करण्यात आलंय.
आमच्या तोंडातून मग चुकीच्या शब्दावर तुम्ही बोलणार की हे मनसेवाले चुकीचे बोलतात.
कॉल सेंटर
तुम्ही धंदा करता ना, किती झाले ते व्यवसाय करता तुम्ही महाराष्ट्रात? किती वर्ष झाले?
याला तर आता कंपनीला झाले पंचवीस वर्ष.
मग आता काय तुम्हाला सारखे पत्र लिहायचे ना आम्ही मराठीत
आम्ही
पन्नास वर्ष झाले असतील.
द्या, मराठीत द्या, मराठीत द्या.
गोष्ट, तुम्ही बांगला ठेवता, तुम्ही गुजराती ठेवता, तुम्ही तामिळ ठेवता, का तामिळमध्ये तुम्ही चेन्नईमध्ये बोलत नाही, तुम्ही इंग्लिशमध्ये बोला म्हणून का तो ऑप्शन ठेवला? का तुम्ही मराठी भाषा? काल आम्ही कॉल सेंटरला कॉल केला तर ते बोलतात आम्हाला मराठी कळत नाहीये. फोन ठेवून दिला त्यांनी फोन सरळ सरळ.
तुमचा माणूस बोलतो, तुम्हाला कॉल येईल, अजून कॉल आला नाही. चोवीस तास चोवीस तास झाले.
कॉल सेंटर जे असतात ना, ते आउट आउटसोर्स केलेले असतात.
मग इथं काय झालं ती आता नाही, मग तो आमच्या तोंडातून मग चुकीच्या शब्दावर तुम्ही बोलणार की हे मनसेवाले चुकीचे बोलतात.
कॉल सेंटर
तुम्ही धंदा करता ना, किती झाले ते व्यवसाय करता तुम्ही महाराष्ट्रात? किती वर्ष झाले?
याला तर आता कंपनीला झाले पंचवीस वर्ष.
मग आता काय तुम्हाला सारखे पत्र लिहायचे ना आम्ही
आम्ही.
पन्नास वर्ष झाले असतील.
मराठीत द्या, मराठीत द्या, मराठीत द्या.
गोष्ट, तुम्ही बांगला.